नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ। पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये नोव्हेंबर महिन्यात असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये नोव्हेंबर महिन्यात असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण इथं एक प्रश्न उपस्थित होतो की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता नोव्हेंबर महिन्यात कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की अखेर नोव्हेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचे जाणून घ्यायचे असेल या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये नोव्हेंबर महिन्यात असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग आता जाणून घेऊयात की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता नोव्हेंबर महिन्यात कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची आवक होत आहे ती अत्यंत किरकोळ आहे आणि या सोयाबीनमध्ये मॉइश्चरचं प्रमाण अधिक असल्यामुळे सोयाबीनला मिळणारा बाजारभावसुद्धा या ठिकाणी कमी दिसत आहे. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची जी दर पातळी आहे ती सध्या 3500 रुपये प्रति क्विंटलपासून या ठिकाणी 4000 रुपये प्रति क्विंटलच्या जवळपास आहे.
पण नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा 100% वाढणार यामागचं कारण तुम्हाला समजावून सांगतो. बघा मित्रांनो, नोव्हेंबर महिन्यात या ठिकाणी बऱ्याचशा मिल ह्या चालू होतात आणि याच्यामुळे नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनची मागणी ही देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड प्रमाणात वाढते. दुसरीकडे आपण जर बघितलं तर नोव्हेंबर महिन्यामध्ये या ठिकाणी सोयाबीनमधलं मॉइश्चर कमी होत असते. याच्यामुळे स्टॉकिंगसाठी सुद्धा सोयाबीन हे खूप मोठ्या प्रमाणात व्यापारी खरेदी करत असतात आणि दुसरीकडे मॉइश्चर कमी झाल्यामुळे सुद्धा सोयाबीनचे बाजारभाव हे सुधारत आणि वधारत असतात. या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर इथून नोव्हेंबर महिन्यात आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% वाढताना दिसणार आहे. जर या ठिकाणी सोयाबीनच्या दर पातळीचा विचार केला तर सोयाबीनचा बाजारभाव हा नोव्हेंबर महिन्यात कमीत कमी 4000 ते जास्तीत जास्त 4500च्या दरम्यान राहू शकतो असं आहे जाणकारांचं या ठिकाणी स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीत सोयाबीन विक्रीचा विचार आपल्या मनात येणं स्वाभाविक आहे, पण तुम्हाला सांगतो आजच या ठिकाणी विचार करणं चुकीचं राहील. म्हणून भविष्यात कोणत्या घडामोडी घडू शकतात, याचा परिणाम कसा होऊ शकतो हे तपासून घेऊयात. त्याच्यानंतरच मी तुम्हाला सांगेल की नोव्हेंबर महिन्यात सोयाबीन विकायचं अथवा नाही. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र व्यक्त करतो. खूप खूप आभार.